नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आज होती गणेश जयंती आणि तुमका सगळ्यांका माहितीच आहे की गणपतीक हे मोदक हे आवडतातच. तर ह्याच्या आधी मी तुमका उकडीच्या मोदकांचो व्हिडिओ टाकलेलाच होतोय. तर आज मी बनवतलय तळलेले मोदक. तर चला तर मग बघूया आपण मी तळलेले मोदक कसे बनवते ते. तर असो आपण नारळ आता फोडतलो आणि मग तो किसून घेतलो. ह्यो आता मी ना एवढं गुळाचो तुकडो घेतोय. गुळ आपला किसून, सॉरी, खोबरा आपला किसून झालेलाच हा. मग आपण गुळ जितके हवे तितके काय करायचं. आता आपण ह्याच्यानंतर भाजून घेतलो. तर ना आता आपण ना ह्याच्यात तूप घालून घ्यायचा आणि खोबरा आणि गूळ भाजून घ्यायचा आणि आपण जे ड्रायफ्रुट्स घातले ते. मी छोटे 2 चमचे तूप घालतोय. त्याच्यानंतर आपण ना गूळ आपला वितळलेला हा, तर ना त्याच्यात ना मी आता खोबरा घालून घेतोय. दोन्ही एकत्रच घालायचा. हे आपण मस्तपैकी भाजून घ्यायचा गूळ. आणि हे असत आपले ड्रायफ्रुट्स, मनुका, काजू आणि बदाम. हे पण आपण भाजून घ्यायचे. नीट आपण भाजून घ्यायचं या. आणि वेलची पण आपण ह्याच्यावर घालतलो. नीट आपण असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर जराशी अशी मी वेलची घालून घेतो, म्हणजे वेलचीचो वास येतो लो. बस झाली एवढी.
हे गुळाचे तुकडे असत ना, हे सगळे असे वितळाक हवे. त्याच्यानंतर आपण ना गव्हाचा पीठ मळून घेतलो. गूळ आपण असं पूर्ण वितळाक द्यायचं. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि गव्हाचा पीठ मळून घेते. पीठ ना गव्हाचा मी आता ना चाळून घेते. पीठ चाळून झालेलं, मग ह्याच्यात ना मी मीठ घालून घेते. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसाच मळूचा. तर ना आता आपण ह्याच्यात पाणी घालूया. आणि जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचा हा. आणि वरनं आपण तूप घालतोय. जरा जरा करून असं पाणी घालून घ्यायचं. तर ना हे बघा, आता आपलं ना पीठ मळून तयार असा. आता ना आपण ना ह्याच्यात ना जरासं वरनं ना तूप घालून घेऊ आणि ते आपण मळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर लाटायचे आणि मोदक बनवायचे. हे आता मी पीठ मळलंय, आता मी ह्याच्यात जरासं तूप घालते. तर ना हे बघा, मी ह्याच्यात ना असो अर्धो चमचो तूप घालून घेते छोटो, आणि ते आपण मळून घ्यायचा. जरासं अजून घेते, तर आपण मळून घ्यायचं. हे बघा असं म्हणा मोदक अजून आपले मस्त होतात. तुम्ही तूप नसला तर तेल पण लावू शकताय, वरनं तेल लावलं तरी चालतं, पण तूप लावला ना की टेस्ट अजून मस्त लागतं मोदकांची.
हे बघा, तुम्ही बघू शकताय आपला पीठ एकदम ना असं सॉफ्ट झाला, मुलायम म्हणतात तसं झालेला हा. तर आता मी लाटूक घेतय आणि मोदक घेतय बनवूक. तर ना आता आपण ना हे गोळ असं करून घ्यायचो आणि आता लाटून घ्यायचो. तर मी ना आता ह्यो लाटून घेतय. जशी आपण चपातीचो लाटतो तसंच लाटूचो. आता आपण ना ह्याच्यात ना सारण घालून घेऊया आणि मोदक बनवूया. हे मोदक बनवूक ना एकदम सोपे असत, तुम्ही सुद्धा ट्राय करा. काळू, आज मासे नाही आहेत, आज ना गणेश जयंती आहे, जरा गप रव. जसे आपण उकडीचे मोदक करतो ना तसंच बनवचा. तर असो आपलो मोदक तयार झालेलो असा. ना आता आपला ना तेल तापला की नाही ते आपण बघूया, छोटंसं गोळ टाकून. तर ना आता आपला तेल तापलेला हा. आता एक एक करून मी सोडून घेतय. हे बघा. हेंका ना तळलेले मोदक म्हणतात आमच्या मालवणीत आणि भाजले सुद्धा बोलतात. तुमच्या तिथे काय बोलतात तर माका कमेंट्समध्ये सांगा. आणि मी जास्त लालसर लालसर करता नाही. हे बघा, आपले मस्त जसे आपले पुरी फुगतात तसे एकदम गरगरान फुगलेले असत. आई झाले ना? तर हे बघा, आपले मोदक तयार असत. आता हे मी टिश्यू पेपरमध्ये काढून घेते, म्हणजे तेल तितक्या ह्या होईत ना. तर ना आता आमचे ना मोदक बनवून झालेले असत आणि आता मी ते जातले खाऊ. तर व्हिडिओ आवडलो असात मोदकाचो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. Thank you, bye bye. येवा मोदक खाऊक माझ्यासोबत.